बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगूड इथला ऐतिहासिक सर पिराजीराव तलाव शनिवारी पूर्ण क्षमतेने भरला. कित्येक वर्षात पहिल्यांदाच एक महिना अगोदर भरलेल्या या तलावाच्या पाण्याचे पूजन शिवभक्तांनी केले. यावेळी मंत्रोच्चारासह विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. तसंच शहराचा जीवनसाथी असलेल्या तलावाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी भूमिपूजन, आकाशपूजन आणि पाणीपूजन करण्यात आले. त्यानंतर तलावास पुष्प आणि जल अर्पण करून आरती करण्यात आली. या पूजेचे पौरोहित्य महादेव वागणेकर यांनी केले. शिवभक्तांनी या तलावास पाणी पुरवठा करणाऱ्या ओढ्याची स्वच्छता करून अडथळे काढून टाकले होते. त्यामुळे तलावास स्वच्छ पाण्याचा पुरवठा झाला आहे. त्याबद्दल परिसरातून या तरुणांचे कौतुक होत आहे. दरवर्षी शिवभक्तांमार्फत तलावाच्या परिसराची आणि ओढ्याची स्वच्छता करण्यात येते. ही पूजा समाप्त मुरगुड तथा शिंदेवाडी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. यावेळी शिवभक्त, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, ओमकार पोद्दार, तानाजी भराडे, शिवाजी चौगले यांच्यासह शिवभक्त आणि नागरिक उपस्थित होते.